लोणंद पालखी तळावर श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या कामांना अडथळा ठरणारा हायमास्ट पोल अखेर शिफ्ट करण्यात आला आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या 26 जून रोजी होणाऱ्या लोणंद मुक्कामाच्या पार्श्वभूमीवर लोणंद नगरपंचायतीच्या वतीने विविध सुविधा आणि कामांना वेग आला आहे. वारकरी आणि भाविकांच्या सोयीसाठी पालखी तळावर युद्धपातळीवर तयारी सुरू असून विशेषतः माऊलींच्या तंबूसमोर येणारा अडथळा ठरणारा विद्युत हायमास्ट पोल बाजूला शिफ्ट करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. लोणंद नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी सांगितले की पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी नगरपंचायतीच्या वतीने पुरेसा प्रकाश, बॅरिकोडिंग, स्वच्छता व इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक ती सर्व तयारी अंतिम टप्प्यात आहे.
लोणंद नगरपंचायतीच्या वतीने ज्या आत्ता जे संतश्रेष्ठ पालखी सोहळा आहे त्या विश्वस्तांच्या काही सूचना आल्या होत्या. त्याच्यामध्ये आपली ज्यावेळेस समाज आरती असते त्या समाज आरतीच्या वेळेस जो आपला हायमास्ट होता तो हायमास्ट जे आपली पालखी येते ते पालखी आणि जे आपला तंबू असतो त्या तंबूच्या बरोबर तो मध्यभागी येत होता. त्याच्यामुळे समाज आरतीला थोडीशी अडचण निर्माण होत होती. तर आता विश्वस्तांच्या सूचनेनुसार आपण जो जो हायमास्ट आहे तो थोडासा शिफ्ट करून घेतलेला आहे, जेणेकरून समाज आरतीच्या वेळेस कुठलीही अडचण येणार नाही.
10वी 12वी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. 1000 विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता 3 एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे 50,000 स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज 8 training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. 3 एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देवबरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत 3500 विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क 8181.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.